घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
चालक संघटना हेच मला वाटतं ह्या ॲपचं सर्वात मोठं यश आहे असं मानणारा मी आहे. कारण का साधारण आमचा अनुभव आहे की जिल्ह्यात कोकणात काहीतरी नवीन सुरू करण्यात आलं, सर्वात पहिलं त्याला विरोध होतो आणि मग त्याच्यातून तो प्रवास सुरू होतो. पण मला वाटतं ह्याची हे काही क्वचितच असे प्रकल्प किंबहुना एक नवीन प्रथा अगर पडत असेल की जी आमच्या सिंधुदुर्गाच्यासाठी चांगली आहे, जी आमच्या सिंधुदुर्गाच्या भविष्यासाठी चांगली आहे, त्याला समजून घेऊन आम्ही सगळेजण एकत्र मिळून त्याला स्वीकारून आम्ही एकत्र तो विषय पुढे घेऊन जाणार आहोत. ही जी भावना, ही जी मानसिकता आहे, तीच खरं म्हटलं तर आपल्या सिंधुदुर्गाला पुढच्या पंचवीस वर्षामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने घेऊन जाऊ शकते. मला आमच्या शैलेश कदमजीने याबद्दल सांगितलं, येतो नावाचा ॲप आपण काढतोय. मलाही आश्चर्य वाटलं आणि बरंही वाटलं की असं काहीतरी आपल्या सिंधु सिंधुदुर्गामध्ये आपण सगळेजण नवीन करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे इकडच्या अर्थकारणाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटते. शेवटी हे दोघा जणांचीही गरज आहे, व्यापारी संघटना असो किंवा मी त्याच्यामध्ये हॉटेल चालकही मानेन आणि रिक्षा चालक, या दोघांचीही गरज आहे आणि दोघांनीही एकत्र मिळून अशा पद्धतीच्या ॲपला अगर पाठिंबा देऊन अगर ह्याला प्रोत्साहन देत असतील तर मी खरंच आपल्या सगळ्या जणांचं मनापासून कौतुक करतो. मला वाटतं हीच आपल्या सिंधुदुर्गाची भावी पिढी आपल्याकडून मागते आहे की आपण आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये किंबहुना आपल्या सिंधुदुर्गाला आर्थिक सक्षम का करू शकलो नाही, रोजगार निर्मिती इथे का आणू शकलो नाही, ते ह्याच सगळ्या प्रयत्नांमध्ये आपलं कुठे ना कुठेतरी आपलं सगळा विषय दडला आहे. कारण का काही नवीन कोण मांडतो ह्याच्यावर सगळ्या गोष्टी थांबतात, पण इथे व्यापारी संघटना एकत्र आलेल्या आहेत, रिक्षा संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि आम्ही एक दुसऱ्याला मदत करण्याच्या निमित्ताने सिंधुदुर्ग वासियांना चांगली सेवा देऊ पाहतोय. ही जी काय भावना तुम्ही सगळ्या जणांनी ठेवली आहे, मला वाटतं ही भावना अजून मोठ्या प्रमाणामध्ये जोपासण्याची अत्यंत गरज आहे.
कारण जसं मी आपल्याला सुरुवातीला वाक्य वापरलं की आपला सिंधुदुर्ग बदलतोय, किंबहुना बदलायचा असेल तर ही भावना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची आपल्याला गरज आहे. कारण का आजूबाजूचं जग खरंच मोठ्या प्रमाणामध्ये बदलत आहे. तंत्रज्ञानाचा वापर, ए आयचा वापर, टेक्नॉलॉजीचा वापर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होतोय की आपले प्रश्न अजून सोप्या पद्धतीने सुटू शकतात. टेक्नॉलॉजी किंवा ए आय चा वापर आपण कधी करतो? जेव्हा आपल्याला कुठे ना कुठेतरी ग्रामीण भागामध्ये किंवा आपल्या प्रश्न सोडवण्यामध्ये काही अगर अडथळे येत असतील आणि त्या अडथळे अगर आपल्याला दूर करायचे असतील तर आजकाल असंख्य सोपे मार्ग आपल्याला टेक्नॉलॉजी, कृत्रिम बुद्धिमत्ता ह्या सगळ्याच्या माध्यमातून आता उपलब्ध झालेल्या आहेत. आज हे एकदम नावाचा ऍप मी पाहिला, खरंच तुमच्या दोघां, तुमचा आणि तुमचं खरंच मी कौतुक करतो, कारण का तुम्ही ह्या भागाला साजेसा असा ऍप, म्हणजे आपल्याला माहिती आहे आपल्याकडे जे नेटवर्कचे आव्हान आहेत, सगळेच लोक फोन वापरत नाहीत ह्याचेही आव्हान आहेत आणि त्या चौकटीमध्ये तुम्ही तुमचा ऍप बसवलेला आहे. म्हणून ह्या पुढे तुमच्या लोक दोघांचं मी आणि तुमच्या कंपनीचे आणि सहकाऱ्यांचं मी कौतुक करतो आणि मला विश्वास आहे आपल्या इथे लोक समजूतदार आहे, साक्षरतेचं प्रमाण आपल्याकडे चांगलं आहे, लोकांना एक दुसऱ्यावर विश्वास आहे आणि म्हणून हा या ऍप निश्चित पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये यशस्वी असेल याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठेच किंतु परंतु नाही, कारण का अशाच पद्धतीचे प्रयत्न आपल्याला सातत्याने करत राहायला लागतात. आता बघा, आम्ही एक वेळा आपण ए आयचा वापर सुरू केला, आम्हाला अजूनही दोन महिने तीन महिन्यानंतर आम्ही परत एक प्रेझेंटेशन घेऊन जनतेसमोर येणार आहोत, जेणेकरून ए आयच्या मुळे आपल्या जिल्ह्यामध्ये किती फरक पडला हेही सांगण्यासाठी आम्ही आम्ही तुमच्या समोर येणार आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की किती मोठा किती मोठी ताकद या टेक्नॉलॉजीच्या आतमध्ये दडलेली आहे. आता आपण हक्काने आपण ऍप वापरून आपल्या हक्काच्या रिक्षा चालकांना आपण बोलून घेऊ शकतो. मुंबईचे चाकरमानी तर मला वाटते फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर करतात, तर त्यांना सवयच आहे, ओला उबरची सवयच आहे, कुठे जायचं असेल तर लगेच ओलावर बुक करतात, उबेरवर बुक करतात आणि निघून जातात. तर त्याच्यामध्ये वेळ पण वाचतो, त्रासही कमी होतो आणि पाहिजे त्या लोकांच्या माध्यमातून जाऊ शकतो. पण ह्या सगळ्या गोष्टी जे तुम्ही जुळून आणताय ते अतिशय चांगली गोष्ट आहे, याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं कौतुकच करायला हवं. एक म्हणजे अजून एक आपण ऑफलाईनचा पण एक पर्याय, ऑनलाईन ऑफलाईन, कारण सगळीकडे कधी कधी ग्रामीण भाग, जर आमच्या देवगडमध्ये काही चिंदवडे या भागामध्ये अगर कोणाला रिक्षा मागवायची असेल तर नेटवर्कची अडचण आहे, आम्ही दूर करायला प्रयत्न करतो नेटवर्क, त्यामध्ये ऑफलाईनचा पण पर्याय घेता घेता शक्य आहे ते बघा. दुसरा एक विषय, जेव्हा मी ओला उबरच्या निमित्ताने आम्ही असंख्य काय मी या ट्रान्सपोर्ट संघटना, कामगार संघटनामध्ये काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळे माझी रिक्षा टॅक्सीची संघटना मुंबईमध्ये सुरू आहे, पण त्याही बाबतीमध्ये काही विषय जे माझ्या नजरेसमोर येतात ते कधी कधी बुकिंग झाल्यानंतर थोडंसं बुकिंग झाल्यानंतर रिक्षा चालक अचानक कॅन्सल करून टाकतात, ते आपल्या इथे होता कामा नये याची जरा तुम्ही मार्गदर्शन करा, कारण त्याच्याबद्दल प्रवाशांमध्ये प्रचंड राग असतो. कारण आपण बुकिंग करतो, सगळ्या करतो. आता मुंबईमध्ये तसा अनुभव आहे, ते कदाचित होत नसेल. मुंबईमध्ये अनुभव सगळं बुकिंग करतो, आमची जी भगिनी खालती उतरते आणि तो लगेच होतो नाही जाणार है, अरे क्यों नहीं जाना है, नहीं नहीं जाना है, आणि मग त्याला परत ती तिला ती प्रक्रिया करायला लागते. तर त्याबद्दल तुम्ही थोडं मार्गदर्शन करा, जेणेकरून आपल्याकडे असे प्रकार होता कामा नये यावर आपण सगळ्या जणांनी काळजी घेतली पाहिजे. मी आता येता येता आमच्या आईशी बोलत होतो या संबंधित, तर तिने लगेच तुम्हाला अजून एक म्हणजे आपल्याला ऑफरच समजा की आमच्या हॉस्पिटलशी आपण लगेच ह्या गोष्टीला जोडून टाकू. आमचे एस एस पी एम हॉस्पिटलचे लोक आपल्याला संपर्क करतील, कोणाला संपर्क करायचा ते सांगा, जेणेकरून आमच्या हॉस्पिटलला लागणाऱ्या ज्या गोष्टी लगेच येतं या आपण तिथे होर्डिंगच लावू किंवा आपला बोर्ड तिथे लावू, जेणेकरून आपल्याकडे आलेले पेशंट जे ग्रामीण भागातून येतात त्यांना लगेच बुकिंग करून आपण गोष्टी करू. ह्या गोष्टीची गरज प्रत्येकाला आहे. म्हणजे लक्षात घ्या, आमची संस्था आहे, मी तर बोलतो सगळ्या हॉस्पिटल मालकांची, हॉस्पिटल चालकांची तुम्ही संपर्क, प्रायव्हेट हॉस्पिटलवाल्यांची, त्याचबरोबर हॉटेल चालक चालक जसे तुम्ही तुमच्या दुकानाबद्दल विचार करता तसं हॉटेल चालकांसाठी पण हे फार गरजेचं आहे. किंबहुना एअरपोर्ट, आता त्या दिवशी मी एअरपोर्टच्या संबंधित मी बैठक घेत होतो, तिकडचे ते कुलदीप सिंह नावाचे व्यक्ती ते सांगत होते की त्यांनी इंटरनल सर्व्हिस आता एअरपोर्टची सुरू केलेली आहे, जेणेकरून आपल्याला एअरपोर्ट उतरल्या उतरल्या अगर आपल्याला दोडामार्गला जायचं असेल, वैभववाडीला यायचं असेल तर ते लोक गाड्या देतात. पण मला वाटतं हा येतो ॲप तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फायदेशीर ठरेल, कारण येणारा पर्यटक हा खर्च करणारा असतो, कारण तो फ्लाईटचे तिकीट घेऊन अगर येत असेल तर त्याला सुखरूप आपल्या घरापर्यंत जायचं आहे, तेवढी त्याची चिंता असल्यामुळे हा तुमचा येतो ॲप रिक्षा परत गाड्या जर तुम्ही उद्या त्याच्यामध्ये ऍड केला एरियाच्या प्रमाणे तर मी तुम्हाला बोलतो फार यशस्वी मॉडेल हे तुमची आपण सिंधुदुर्गामध्ये या निमित्ताने सुरू करू शकतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा फार बारकाईने तुम्ही अभ्यास तुम्ही सगळ्या जणांनी केलाच आहे. मला विश्वास आहे की हे ॲप निश्चित पद्धतीने आपला पुढे जाईल. जसं मी सांगितलं, गणेश चतुर्थी असेल, आंगणेवाडीची जत्रा असेल, कुणकेश्वरची जत्रा असेल, तेव्हा तर मी बोलतो की पूर्ण डिमांडमध्येच असेल. तेव्हा तेव्हा त्या त्या संस्थेशी बोलून तिथे तिथे आपली मार्केटिंग आणि पब्लिसिटी काय नंबर पोचला पाहिजे, तुमचा जो काय हेल्पलाईन किंवा जो बुकिंगचा जो ॲपचा विषय आहे तो पोचला पाहिजे. आणि ओरसकरजी, अण्णा कोटी त्यांना मी विनंती करेन की पाच हजार कोटी आणि दोनशे कोटी त्याचा प्रचार प्रसार तुम्ही करालच, कारण शेवटी एकदा फायदा दिसायला लागला तर जास्तीत जास्त रिक्षा चालक त्याच्यामध्ये येतीलच. आणि म्हणून त्यावर तुम्ही ताकद कशी वाढवता येईल त्याच्यावर लक्ष घाला. शेवटचा मुद्दा म्हणजे जो आपल्यासाठी फार महत्वाचा आहे की आज सुरुवात चांगली केलेली आहे, सगळे एकत्र आलेलो आहे, त्याच्यामध्ये फाटाफूट पडायला देऊ नका.
नाही येतो आज सुरू केला, आठ महिन्यांनी मी पण येतो आता दुसरा ऍप. आपल्या सिंधुदुर्गाची खासियत आहे, खेकड्याची संस्कृती उगाच आपल्याला म्हणत नाही. म्हणून आज तुम्हाला सगळ्यांना एकत्र पाहून फार आनंद झाला. कारण शेवटी आपण सिंधुदुर्गाबद्दल विचार करतो, आमचा जिल्हा पुढे गेला पाहिजे. रात्री तुम्हाला गोड बातमी मिळाली असेल, आपल्याला पुढच्या जानेवारीला झी सिने अवॉर्ड दोन हजार सव्वीस हे आपल्या सिंधुदुर्गामध्ये होत. म्हणजे पर्यटनाचे एवढे मोठे दालन आपण उघडतोय. शिरोडाचे जे काय ताज आहे ते मी आणि केसरकर साहेब ताकद लावून आता पर्यावरणाची परवानगी आपल्याला पुढच्या आठवड्यात मिळेल आणि तेही हॉटेल पुढच्या एक आठ नऊ महिन्यामध्ये ताज हॉटेल आपल्या सिंधुदुर्गामध्ये उघडेल. अशा पद्धतीच्या म्हणजे सगळ्या गोष्टी पाच वर्ष म्हणजे ज्या ज्या अडकलेल्या गोष्टी होत्या, सीवर्ल्ड परत आणण्याचा आमच्या लोकांचा प्रयत्न आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. जिथे जिथे आपल्या सिंधुदुर्ग थांबला होता त्याला परत चालना देण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करत असताना राजकीय व्यवस्था, पत्रकार, व्यापारी, रिक्षा चालक हे सगळे आपण एकत्र सिंधुदुर्गाचे विविध आधारस्तंभ आहोत. सगळ्यांनी एकत्र येऊन एक दुसऱ्याला अगर आपण ताकद देऊ शकलो, एक संघ अगर राहू शकलो, मी तुम्हाला बोलतो आपल्या सिंधुदुर्गाची घोडदौड कोणीही थांबू शकणार नाही. राणे साहेबांनी ज्या पद्धतीने एक संकल्प केला आहे की बाबा आपल्याला आपला दरडोई उत्पन्न साडेचार लाखाच्या घरामध्ये घेऊन जायचं आहे, त्याच्यामध्ये येतो ऍपचा सिंहाचा आणि खारीचा वाटा निश्चित पद्धतीने असेल, हे मी आजच तुम्हाला सांगतो. एवढा फरक या ऍपच्या मुळे पडला. बघा किती पाच हजार लोक पहिल्यांदा रजिस्टर झालेले आहेत, काही तुमची मार्केटिंग न करता. आज ह्या ऑनलाईन आणि एकंदरीत इंटरनेटचं जग एवढं फास्ट चाललेलं आहे, आपण त्या ह्याच्यामध्ये म्हणजे स्पर्धेमध्ये किती लवकर उतर उतरतो ह्यावर सगळं आहे. आणि म्हणून मी आपल्याला या सगळ्या गोष्टी हक्काने सांगितलेल्या आहे. माझ्यावर मला विश्वास आहे आपण ज्या पद्धतीने एक दुसऱ्याच्या संपर्कात आहोत, कोण कुठला आहे, कोणाचा आहे, कोणी विधानसभा लोकसभेमध्ये काय भूमिका घेतली हे न विचारता आपण एकत्र येऊन सिंधुदुर्गच्या विकासासाठी एकत्र येण्याची गरज आहे आणि ते आपण वारंवार येतोय. आणि हे जे काही चिन्ह आपण त्या निमित्ताने जे दाखवतोय ते आपल्या भावी पिढीसाठी अतिशय सकारात्मक आहे, एवढं मी ह्या निमित्ताने सांगतो. परत एकदा जो मान सन्मान तुम्ही मला दिलात, येतो ॲपची उद्घाटनच तुम्ही माझ्या हस्ते करून घेतलेलं आहे, म्हणून मी यासाठी मनापासून आपले आभार मानतो. परत एकदा येतो ॲपच्या मागे जेवढे जेवढे सगळे लोक आहेत, ॲपचे जे काही प्रमुख आहेत, त्या सगळ्या जणांना मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.